हरिओम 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 हरिओम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म शक्ती प्रातस्मरणीय परमपूजनीय प्रतिफलवंदनीय योगयोद्धा क्रांतियोद्धा परम श्रद्धेय स्वामीजी महाराज, कलियुगाचे धन्वंतरी आचार्य बालकृष्णजी महाराजांच्या सूक्ष्म पावन उपस्थितीला अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. आपल्या मंगरुळनाथ शहराचा आराध्य दैवत योग तपस्वी संत श्री बिरबलनाथ महाराज यांच्याही चरणी अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. पर्यावरणामधील जागृत शक्ती, सुप्त चैतन्य, आयुर्वेदिक शक्ती, पर्यावरणीय शक्ती, उपस्थित सर्व महिला पुरुष योग साधक, आपल्यामध्ये विराजमान असलेल्या त्या सूक्ष्म तत्वाला ही अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. ज्या वीरवीरांगणांनी, राष्ट्रपुरुषांनी, राष्ट्रयोद्ध्यांनी, महावीरांनी, महायोद्ध्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला स्वतंत्रतेची पहाट दर्शवली, जे जवान रात्रंदिवस डोळ्यांमध्ये तेलंजन घालून आपल्या देशाच्या राष्ट्रांचं सीमांचं रक्षण करतात, जो अन्नदाता शेतकरी आहे, काळ्याची राबराब राबून सेवा करतो, अन्नधान्याची निर्मिती करतो, प्राणीमात्राच्या शरीराच्या ऊर्जेची गरज भागवतो, त्यांचा या प्रातः समय ब्रह्ममुहूर्तावरती स्मरण, नमन, वंदन, प्रणाम. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, यशवंत, कीर्तिवंत, पुण्यवंत, मूर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, जाणता राजा, महातपस्वी, महापराक्रमी, महाशिरोमणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जन्मोत्सव आपण आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामध्ये योग साधनेसोबत, होमहवन साधनेसोबत साजरी करूया. म्हणून पाठीचा मेरुदंड ताठ करू, डोळे बंद, मन एकाग्र, चित्त शांत करू. दोन्ही नासिकांमधून दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेऊन ओंकाराचा उद्गीत गायत्री.